हिरव्या मिरचीची ओल्या वाटाण्याची भाजी तयार आहे. नमस्कार मंडळी, अंजली स्वयंपाकघरात तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या वाटाण्याची भाजी. त्यासाठी आपण घेतलेले साहित्य बघूया. ओले वाटाणे घेतलेत मी, एक चमचा हळद घेतले, एक चमचा जिरे घेतलेत, एक चमचा मोहरी घेतल्या, सात आठ कढीपत्त्याची पानं घेतलेत, दोन हिरव्या मिरच्या घेतलेत, लसूण आणि आलं घेतले आलं घेतले, कोथिंबीर बारीक चिरून घेतले, दोन कांदे बारीक चिरून घेतलेत, दोन टोमॅटो चिरून घेतलेत. चला आता आलं लसणाची आणि मिरचीची पेस्ट करून घ्यायची आहे. आलं लसूण दोन मिरच्या घेतलेली, हे जे आपण पेस्ट करून घ्यायची. हिरव्या मिरचीची आपण भाजी करणार आहोत, त्यासाठी ही पेस्ट आहे. असा मोठा असा आपण बारीक करून घेतलाय. तेल घालूया. नेहमीप्रमाणे जिरा मोहरीची फोडणी चांगली तडतडून द्यायची, खमंग अशी मोहरी, कढीपत्ता. आता यात कांदा आपण घालून भाजून घेऊया. तेलात चांगला भाजून घ्यायचा कांदा. कांदा तेलात भाजलाय, आता आपण यात टोमॅटो भाजून घेऊया. मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा चांगला. आता लसूण आलं मिरचीची पेस्ट केलेली ती टाकून चांगली तेलात आपण भाजून घ्यायचं, म्हणजे ज्याचा कच्चापणा निघून जाईल. आणि अर्धा चमचा मीठ हे मिक्स करून घ्यायचं आणि यात आता आपण वाटाणा घालून घेऊया. चांगलं एकत्र करून घ्यायचं.
आता यात एक ग्लास पाणी ओतूया. चांगलं एकत्र करून घ्यायचं आणि आता मीडियम गॅसवरती दहा मिनटं आपण हे शिजून द्यायचं. वाटाणा शिजायला वेळ लागत नाही, लगेच शिजला जातो. दहा मिनिटात होईल भाजी. झाकण ठेवून द्यायचं. आता यात आपण उकळी चांगले कोथिंबीर टाकून घेऊया. हिरव्या वाटाण्याची, हिरव्या मिरचीची आपली भाजी थपथपीत अशी तयार आहे. गॅस बंद करून आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊया. चपाती बरोबर खूप छान अशी ही भाजी लागते. हिरव्या मिरचीत बनवलेली वाटाण्याची भाजी तयार आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा.